अम, मैं यहाँ पे आज मौजूद हूँ क्योंकि अ, श्रीकांत भाई ने मुझे बताया कि ये इतना बड़ा आयोजन कर रहे हैं स्पोर्ट्स के लिए। पिछले साल तीस हज़ार बच्चे खेले थे यहाँ पे और अब एक लाख बच्चे खेलेंगे। तो बीइंग ए स्पोर्ट्समैन मेरे लिए इससे बड़ी खुशखबरी कोई हो नहीं सकती है कि ज़्यादा से ज़्यादा बच्चे ग्राउंड में आए, मैदानों में आए, खेलें। और अ, जो भाई ने बात करी है कि अ, मैदान पे जो आप खेलते हो तो उससे आपके करियर बनते हैं और जो आप मोबाइल पे खेलते हो उससे आंखें ख़राब होती हैं या सेहत ख़राब होती है। तो अगर हमारा यूथ तंदुरुस्त रहेगा तो देश तभी आगे बढ़ेगा। और मुझे लगता है कि स्पोर्ट्स जो है वो बच्चों के साथ साथ हर किसी को खेलनी चाहिए और ये बड़ा प्लेटफॉर्म है। प्लेटफॉर्म देना जो है वो अ, बहुत बड़ा काम होता है जो इन्होंने अभी प्रोवाइड करवाया और साथ ही साथ इंश्योरेंस भी कर रहे हैं, साथ ही साथ उनको इंसेंटिव्स भी मिल रहे हैं बच्चों को। तो अ, इससे बड़ी बात हो नहीं सकती है कि स्पोर्ट्स आगे बढ़ेगा तो देश आगे बढ़ेगा और स्वस्थ देश रहेगा तो देश आगे बढ़ेगा। मेरे लिए ये स्पोर्ट्स का जो हम दिन मना रहे हैं ये बहुत खुशी वाला दिन है और मैं चाहूँगा कि ऐसे और लोग आगे आए जो स्पोर्ट्स को बढ़ावा दें, वो चाहे महाराष्ट्र के हों, चाहे फिर वो Punjab के हों या हरियाणा के हों, क्योंकि अ, हिंदुस्तान अ, ने क्रिकेट कब खेलनी शुरू करी थी? ये तो हमारी गेम भी नहीं थी, है ना, ये तो गेम अ, वहाँ की थी, अंग्रेज़ों की गेम थी। और उसमें अगर हिंदुस्तानी आज नंबर वन पे बैठे हैं तो हिंदुस्तान की ताकत पहचानिए कि हिंदुस्तान में कितनी प्रतिभा है। तो इतनी ताकत है हमारे यूथ में, हमारे अ, खून में, हम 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 पता है कि हम क्या अचीव कर सकते हैं। हमारे यूथ में वो एबिलिटी है कि हम नंबर वन बन सकते हैं हर क्षेत्र में, सिर्फ प्लेटफॉर्म देने की ज़रूरत है। और अच्छी बात ये भी है कि इस प्लेटफॉर्म में इन्होंने वो गेम्स को इन्वॉल्व किया है जो हमारी पुरानी गेमें होती थी, कुश्तियाँ थी, गुल्ली डंडा थी, मुझे बताया गया कि आपने वो किया, गो, गोविंदा का जिक्र किया, तो उनको अ, ऐसी खेलों को जो हमारे देश की खेल खेल हैं, जो मिट्टी से जुड़ी हुई खेलें हैं, उनको प्रोत्साहन किया है।
गुल्ली डंडा भी है.
मैं बीइंग ए क्रिकेटर नहीं यहाँ बात कर रहा हूँ, मैं एक स्पोर्ट्स लवर के ज़रिए मैं यहाँ पे बात कर रहा हूँ कि देश में जितना यूथ खेलेगा देश तभी आगे बढ़ेगा। और श्रीकांत भाई, बहुत बहुत मुबारकबाद आपको भी, आपके पूरे अ, जो मंच पे लोग बैठे हुए हैं, जो बैकग्राउंड पे काम करते हैं, आप मीडिया वाले, सबका बहुत ज़रूरी है ये गांव-गांव तक मैसेज जाना कि उस नंबर पे फ़ोन करें बच्चे और घर से निकलें, मोबाइल फ़ोन छेड़ छोड़ें और आके यहाँ पे अपनी प्रतिभा का जो है वो हुनर दिखाएं।
खूप अ, धन्यवाद व्यक्त करतो इथे मी. आज आपण नॅशनल स्पोर्ट्स डे या निमित्ताने खासदार क्रीडा क्रीडा संग्राम याचा सीझन टू याचं लॉन्चिंग आज आपण या ठिकाणी करतोय. आज या कार्यक्रमाला खास करून क्रिकेट आयकन हरभजन सिंगजी खास करून उपस्थित राहिले. त्यांचा देखील मी इकडे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून या खासदार क्रीडा संग्राम सीझन टूच्या लॉन्चिंग इव्हेंटला आपला वेळ दिला.
गेल्या वर्षापासून हा खासदार क्रीडा संग्राम आम्ही सुरू केला. गेल्या वर्षी तीस हजार पार्टिसिपंट्स या खासदार क्रीडा संग्राममध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. ह्या वर्षी आमचं टार्गेट आहे एक लाख. आणि यावर्षी खास काय, यावर्षी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सांसद खेल महोत्सव याचा आयोजनाची घोषणा त्यांनी केलेली आहे आणि आजपासून त्या घोषणाचं मूर्त स्वरूपामध्ये सुरुवात आज आपण या कार्यक्रमानिमित्त करतोय. ह्या वर्षी जास्तीत जास्त खेळाडू हे या क्रीडा संग्रामामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. आज माझ्याबरोबर श्रीकांत वाड सर देखील आहेत, जे बॅडमिंटन ठाण्याच्या बॅडमिंटनमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्याचबरोबर सगळे लोकप्रतिनिधी देखील आहेत. आमच्या या खासदार क्रीडा संग्राममध्ये शहरामधील विविध स्पोर्ट्स असोसिएशन यांचा मेजरली सहभाग असतो. त्या स्पोर्ट्स असोसिएशनचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो. गेल्या वर्षी त्यांच्याच जबाबदारी म्हणजे त्यांच्याच पूर्ण नियोजनामध्ये हा खासदार क्रीडा संग्राम आम्ही केला होता. यावर्षी देखील त्यांच्या सगळ्यांच्या नियोजनामध्ये हा खासदार क्रीडा संग्राम होणार आहे. तर त्या तर त्या सगळ्यांचं खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट याच्यामध्ये केलेलं आहे. मी सगळ्या खेळाडूंना आणि सगळ्या लोकांना देखील, तरुणांना देखील आवाहन करतो, लहान मुलांना देखील आवाहन करतो की या खासदार क्रीडा संग्राममध्ये आपण सगळ्यांनी देखील सहभागी व्हावं. तो नंबर दे ना. तर ज्याला ज्याला ह्याच्यामध्ये या खासदार क्रीडा संग्रामामध्ये सहभागी व्हायचं आहे तर त्यांनी एक टोल फ्री नंबर आम्ही एक सप्टेंबरपासून सुरू करणार आहोत, nine double three eight five six seven five six seven, nine double three eight five six seven five six seven. तर ह्या नंबरच्या माध्यमाने आपण टोल फ्री नंबरवरती जर कॉल केला तर आपल्याला एक लिंक येईल आणि त्या लिंकवरती आपण सगळे पार्टिसिपेंट्स पार्टिसिपेट करू शकाल अशी व्यवस्था देखील आम्ही केलेली आहे. मी माननीय मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेबांचा देखील धन्यवाद व्यक्त करतो की त्यांचं त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढा मोठा कार्यक्रम जो आहे तो आम्ही करू शकतो. गेल्याही वर्षी त्यांचा सहभाग ह्याच्यामध्ये होता, याही वर्षी असेल आणि हा कार्यक्रम यावर्षी एक मोठा ग्रँड सक्सेस आपल्याला होताना पाहायला मिळेल. जेव्हा आपण स्पोर्ट्स इव्हेंट करतो तेव्हा एक वेगळा प्लॅटफॉर्म जो आहे हा मुलांना मिळत असतो. पण आजच्या या परिस्थितीमध्ये आपण जर बघाल तर मुलं जी आहेत, लहान मुलं जास्तीत जास्त मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. मोबाईलवरती गेम जे खेळतात जास्त, त्यांना वाटतं मोबाईलमधला गेम हाच स्पोर्ट्स आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मुलांना स्क्रीनपासून लांब करण्यासाठी आणि खऱ्या स्पोर्ट्सकडे वळवण्यासाठी हा प्लॅटफॉर्मची व्यवस्था जी आहे ती आम्ही केलेली आहे. म्हणून मला सगळ्यांना आव्हान मला आहे, सगळ्या पेरेंट्सला देखील आव्हान आहे की आपल्या मुलांना ज्याला स्पोर्ट्स खेळता येते येत असेल किंवा नसेल येत, त्यांनी देखील पार्टिसिपेट जे आहे ते या कार्यक्रमामध्ये आपण करावं. त्याचबरोबर गेल्या वेळेस इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स घेऊन भरपूर असे स्पोर्ट्स आपण इन्व्हॉल्व केले होते, पण यावेळेस भारतीय खेळ देखील याच्यामध्ये आपण ठेवतोय. लेझिम असेल, त्याचबरोबर ढोल ताशा स्पर्धा असेल आणि त्याचबरोबर गोविंदा, ज्या गोविंदाला प्रो गोविंदा असं स्टेटस मिळालेलं आहे, तो प्रो गोविंदाचं देखील इथे लहान लहान गोविंदा पथक असतात सगळ्या एरियाजमध्ये, त्यांना देखील एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आणि जे कोणी पार्टिसिपेंट्स असतील त्यांना पूर्णपणे इन्शुअर्ड करण्याचं काम इन्शुरन्सच्या माध्यमाने करणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्या वर्षापासून मुलांना स्कॉलरशिप, काही मुलांना जे आहे हे स्कॉलरशिप देण्याचं काम देखील या खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमाने होईल, जेणेकरून मुलांना खेळाबरोबर त्यांचा अभ्यास देखील कंटिन्यू करता येईल. असा सगळा प्रयत्न जो आहे तो आमचा या खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमाने आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।